नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये असे अनेक कलाकार आहेत जे मालिका किंवा चित्रपटांमध्ये प्रमुख भूमिका साकारत नाहीत, पण तरीही त्यांच्या दमदार अभिनयाने ते प्रेक्षकांची नेहमीच मने जिंकून घेतात. त्यामुळे त्यांना इंडस्ट्रीमध्ये सुद्धा मानाचं स्थान असतं. असेच हरहुन्नरी कलाकार म्हणजेच विजय पाटकर. या कलाकाराने आजवर अनेक सुपरहिट चित्रपटांमध्ये काम केलं आहे आणि आपले विनोदी भूमिकेतून इंडस्ट्रीमध्ये एक वेगळी छाप पाडली आहे. मात्र नुकतंच त्यांच्यावर एक मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या घरातील त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीने या जगाचा कायमचा निरोप घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊयात सविस्तर माहिती. मित्रांनो, ज्येष्ठ मराठी अभिनेते विजय पाटकर यांच्या आईचे दुःखद निधन झाले आहे. 12 वाजता ती गेली. मी सकाळीच माझ्या आईशी बोललो. माझी आई गेली हे मी 12 ते 1:30 कुणालाही कळू दिले नाही, कारण त्यावेळी मी शूटिंग करत होतो. मात्र शूटिंग करताना दिग्दर्शकाला कळलं की काहीतरी झालं आहे आणि त्यावेळी मी सांगितलं की माझी आई गेली. त्याचवेळी माझ्या डोक्यावरील मायेचे छत्र हे कायमचं हरपलं. तर आपल्या Marathi Manoranjan TVतर्फे विजय पाटकर यांच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.